नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. कसे आहात सगळे? मजेत असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Naad sanskruticha. आपण आपल्या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता तर शिकत आहोतच आहोत, पण त्याच्याबरोबर आपण रामरक्षा पण घेत आहोत. रामरक्षाचे फायदे आपण बरेच प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. आतापर्यंत आपले चोवीस श्लोक झालेले आहे रामरक्षेचे आणि चोवीस श्लोकामध्ये पूर्ण आपण दोन दोन श्लोकाचा एक व्हिडिओ असा आपण ते व्हिडिओ केलेले आहेत आणि आपण ते बघतो आहोत. पण आपण त्याचे अर्थसुद्धा बघत आहोत. प्रत्येक श्लोक श्लोकामार्फत आपण त्याचे अर्थसुद्धा बघत आहोत आणि रामरक्षा ही कशी उपयोगी पडते आपल्या शरीरासाठी, आपल्या मानसिक तणावासाठी, आपल्याला जे तणाव असतात ते तणावसुद्धा ही रामरक्षा दूर करते आणि शारीरिक ज्या व्यथा असतात, शारीरिक जे व्यंग असतात ते सुद्धा रामरक्षा म्हटल्याने दूर होतात. असा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणूनच मी आपल्याला सांगत आहे. आणि आपण आज रामरक्षा घेणार आहोत. आपले चोवीस श्लोक झालेले आहेत आणि आज आपण पंचवीस आणि सव्वीस हे दोन श्लोक रामरक्षाचे घेणार आहोत. सुरू करूया आपण चोवीसा पंचवीसावा श्लोक. रामं दुर्वादलश्यामं रामं दुर्वादलश्यामं रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पितवाससं पद्माक्षं पितवाससं रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पितवाससं स्तुवन्ति नामभिर्दिर्वैर् स्तुवन्ति नामभिर्दिर्वैर् न ते संसारिनो नरः न ते संसारिनो नरः स्तुवन्ति नामभिर्दिर्वैर् न ते संसारिनो नरः स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर् न ते संसारिनो नरः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पितवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर् न ते संसारिनो नरः न ते संसारिनो नराः. नरः म्हटले मी, नराहा. पुढचा श्लोक घेऊया आपण सव्वीसावा. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थ करुणार्णव काकुत्स्थ करुणार्णव गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं.
रामं लक्ष्मणपूर्वजं सीतापतिं रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थ करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं. काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं. राजेंद्रं सत्यसंधं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्ती श्यामलं शांतमूर्ती. राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्ती. वंदे लोकाभिरामं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्ती वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. हे दोन श्लोक आपण परत एकदा घेऊया. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः नरा. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं. राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्ती वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं राघवं रावणारिं. आपण आज सव्वीसपर्यंत रामरक्षेचे श्लोक घेतले. व्हिडिओ जास्त मोठा होऊ देणार नाही, कारण मोठा व्हिडिओ असला तर आपल्याला पण पाहायचा कंटाळा येईल. त्यामुळे आपण छोट्या छोट्या व्हिडिओमध्येच आणि बघायचा कंटाळा येऊ नये याच्यासाठी आपण छोटे छोटेच व्हिडिओ बनवणार आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका, कारण कमेंट तुमच्या कमेंटमुळं मला थोडासा आणखी उत्साह येऊ शकतो, म्हणून कमेंट पण करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.